तू ग हे कुठून आणलं?
आणला.
साडी पण वा, छान दिसतेय की.
हो, सरकारनं पंधराशे रुपये चालू केले दर महिन्याला आणि लय दिसायची इच्छा होती म्हणून हा सदरा आणि ही साडी घेतली. आणि पुढच्या महिन्यात परत पैसे आले ना, मग छोटीला फ्रॉक आणि आपल्या कपिलेला माळा घेणार आहे.
बर.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना पंधराशे रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.
धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर सत्तावन्न अठ्ठेचाळीस अडतीस एकोणपन्नास.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
भाजपाचे तालुका अध्यक्ष व आघाडी गावातील सरपंच किशोर माळी यांच्यावर ग्रामपंचायत कार्यालयात जीवघेणे हल्ला झाल्याचा निषेधार्थ शिरपूर शहर पोलीस स्टेशनवर ग्रामस्थांचा काळ्या फिती व काळे झेंडे दाखवत निषेध मूक मोर्चा धडकला. यावेळी या हल्ल्याच्या घटनेसंदर्भात शिरपूर पोलिसांचे कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आला. काल रोजी सकाळच्या सुमारास शिरपूर तालुक्यातील वाघाडी गावातील सरपंच व भाजपाचे शिरपूर तालुका अध्यक्ष किशोर माळी यांच्यावर ग्रामपंचायतीतील बॅड हल्ला झाल्याची घटना घडली. यात किशोर माळी यांच्यासह तीन जण गंभीर जखमी झाले. घटनेनंतर पोलीस स्टेशनात फिर्याद दाखल करण्यात आली आणि यातील दोन संशयितांना शिरपूर शहर पोलिसांनी ताब्यात घेतले. किशोर माळी यांच्या झालेल्या प्राणघातक हल्ल्याच्या निषेधार्थ वाघाडी येथील महिला व ग्रामस्थ, तरुण तरुणीसह विविध पक्षातील पदाधिकाऱ्यांनी शिरपूर शहरातील वराडे येथून शिरपूर शहर पोलीस स्टेशनवर मूक मोर्चा काढला. या मोर्चात पुरुषांसह महिला, तरुण तरुणींचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. विशेष म्हणजे या मोर्चादरम्यान एकही पोलीस वाहन नव्हते.
शिरपूर शहर पोलीस स्टेशनच्या आवारात मोर्चा धडकल्यानंतर अनेकांनी यावेळी मनोगत व्यक्त केले. पोलिसांच्या कामगिरीवर यावेळी प्रश्न उपस्थित करण्यात आले. गुंडगिरी वाढत असताना पोलिसांकडून दुर्लक्ष करण्यात येत असल्याचे सांगण्यात आले. यावेळी महिलांनी देखील आक्रोश व्यक्त केला आहे. मुलींना शाळेत जाण्याची देखील भीती वाटते. गावात अवैध दारू विक्री होताना देखील पोलिसांकडून लक्ष दिले जात नसल्याचे यावेळी तरुणींनी सांगितले. शिरपूरसह शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांना यावेळी निवेदन देण्यात आले आहे.
तोंडाकडे बघतात नि शिट्ट्या वाजवतात, हसतात खुशाल. का बरं यांच्यासाठी उभे राहिलेलो राहतो का आम्ही तिथे? का आम्हाला हक्क नाही आहे शिक्षणाचा? माझी एवढीच रिक्वेस्ट आहे की मुलींसाठी आणि बायांसाठी तुम्ही आज तरी काहीतरी कारवाई करा, नाही तर नवीन इथे पोलीस स्टेशन समोर आम्ही काही करणार नाही. दामिनी पथकला पण अजिबात आम्ही कंप्लेंट करणार नाही की आम्हाला हा त्रास होतोय. आमचा विश्वास उठून जाईल डायरेक्ट पोलीस चौकीवरून. आता
मेडिकलवर जातो, आमच्या मागे मागे येतात ते. एवढ्या लाजा वाटत नाही त्यांना. कॉलेजला जातो, समोर बसलेले राहतात ते. एवढी क- कोणीच नाही, काहीच नाही. प्रत्येक जण सांगता आम्ही करू, कोणी काहीच करत नाही. काल एवढं झालं, सरपंच दाराशी एक पोलीस होता नाही तिथं.
मी बेटा तुला एकच सांगतो आता जाहीरपणे, माझा मोबाईल नंबर घ्या, खास करून महिला मुली.
बसवलेलं आहे सर्व लोकांनी. म्हणजे हा ज्या माणसं आहे, हे कोळी लोक, हे डायरेक्ट धमकी देतात, बाया जावो का माणसे जाओ, जर गेले तर तुमच्या मुलांना मारून टाकेल आम्ही. आम्ही काय बी दाखवू दाखवेल, काय बी दाखवेल. बारा वर्षापर्यंत मुलगा पण इकडे तिकडे फिरतोय आणि मी कसे समजतोय मला माहिती. आणि तसंच आमच्या गावाचा सरपंच किशोर नाना, त्याच्यासारखा माणूस या पूर्ण गावामध्ये नाहीये. त्या माणसावर तर त्यांनी बनवलं असं, तसं गाडी आमच्या बी तसंच करतील. बाया पण माणसे पण मुलगा पण तसंच करताय. जर गेले हा त्यांचे माणसे राहता, हा हे जाताय का बस त्यांच्यावर बरं हे करताय. माहितीये का तुम्हाला?
परवा परवाच्या दिवशी रात्री लाईट घडी घडी जात होती. ते नानावर हे हल्ला करत होते. तीन वेळेस लाईट गेली. त्यांच्याकडे अ, पेट्रोलच्या बाटल्या बी होत्या. ते नाना सापडले नाही, ते तिथं नानाला पेटून टाकणार होते ते. तर असे नाना, आमचे नाना असे हे तर एवढे एवढे मुलांना संगे घेऊन.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
जलजीवन मिशन ही योजना भारी, शुद्ध पाणी पोहोचवी घरोघरी. आपण निभावू आपली जबाबदारी. वेळेत पाणीपट्टी भरण्याची घेऊ खबरदारी. निर्जंतुकीकरण अन देखभाल दुरुस्ती यातूनच होईल ना मग खर्चाची वजाबाकी. जल पुनर्भरण अन भूजल संवर्धनाची जोकास धरी. शाश्वत पाणी संचयातून भविष्य आपुले सुदृढ करी. शुद्ध पाण्यामुळे निरोगी आयुष्याची किमया न्यारी. केंद्र अन राज्य शासनाची ही योजना गुणकारी.
पाणी म्हणजे जीवन, पाणी हे संजीवन. आयुष्य बहरेल घराघरात, मिशन जलजीवन.
थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी. जलजीवन आले घरोघरी. माझी योजना माझी जबाबदारी. पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग, महाराष्ट्र शासन.